नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने बनवलेले काकडीचे धोंडस. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, ह्या मी काकड्या घेतल्या आहेत. ह्या खरं म्हणजे हिरव्या काकड्या असतात त्या घ्यायच्या असतात, पण मला त्या मिळाल्या नाही म्हणून मी अशाच घेतल्या आहेत. पण जून असायला पाहिजे ती काकडी. त्याच्यासाठी लागणार 2 वाटी रवा, 1.5 वाटी गूळ, 1 वाटी शेंगदाणे, 1 चमचा जिरं आणि वेलची आणि 1 वाटी खोबरं. हे खोबरं, जिरं आणि वेलची मिक्सरला वाटून घेणार आहे. आणि हे 4 चमचे तूप घेतलं आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. एवढं साहित्य लागणार आहे. तर त्याच्या आधी आपण ह्या काकड्या किसून घ्यायच्या आहेत. चला तर सुरुवातीला आपण आधी काकड्या किसून घेऊया. ह्या अशा कट करून घ्यायच्या. आमच्याकडे गावठी काकडी मिळते, पण इथे मिळत नाही म्हणून मी अशा घेतल्या आहेत काकड्या. काकडी तुम्ही कधी पण कापल्यानंतर पहिली खाऊन बघायची. कधी कधी काकड्या कडू असतात व त्याच्यामुळे सगळंच कडू होऊ शकतं. किसायच्या आधी खाऊन बघायची काकडी गोड आहे की नाही ते. ह्या अशा कापून घ्यायच्या आणि आपण आता ह्याला किसून घेऊया. अशा प्रकारे किसून घ्यायचे संपूर्ण सगळ्या काकड्या. साल घ्यायची नाही, काकडीचा किसच घ्यायचा, असा आतमधलं गर किसून. आणि जेवढा रवा असेल 2 वाटी तर 3 वाटी काकडीचा किस लागणार आहे. गावाला अशा गावठी काकड्या असतात आणि त्या पिकलेल्या असतात, ते ह्याच्यासाठी वापरतात धोंडस बनवण्यासाठी. म्हणून आपण ह्या अशा काकड्या घेताना जरा जुनच घ्यायच्या. अशा प्रकारे आपली काकडी किसून झाली आहे. जेवढा रवा घेतलाय ज्या वाटीने त्याच वाटीने ह्या 3 वाटी किस करून घ्यायचा काकडीचा. आता हे झालंय आपलं किसून. आता आपण हे पहिल्यांदा खोबरं मिक्सरला वाटून घेऊया. ह्याच्यामध्ये आता ही वेलची टाकते सोलून आणि त्याच्यामध्ये हे जिरं टाकायचं. आणि मगाशी मी हळद सांगायला विसरली आहे, तर हा अर्धा चमचा हळद ह्याच्या खोबऱ्यामध्ये घालून हे सगळं आता मिक्सरला वाटून घ्यायचं बारीक. हे आपण आता वाटून घेऊया. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि परत एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे जिरं बारीक वाटलं जाईल. हे आता खोबरं आपलं वाटून झालं, एकदम बारीक म्हणजे बारीकही नाही, हे असं वाटायचं. आणि आता ह्या टोपामध्ये काकडी किसलेली घालून घ्यायची, गूळ घालून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे खोबरं सुद्धा घालून घ्यायचं.
आणि भांडं जरा धुवून घ्यायचं, जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसं पाणी टाकून हे भांडं धुवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचं पाणी. आणि हे आता सगळं साहित्य ह्याच्यामध्ये आता मीठ पण टाकून घेऊया आणि शेंगदाणे पण घालून घेऊया. आणि हे आता आपण हे गॅसवर शिजायला ठेवूया. अशा प्रकारे ढवळून ह्याला असं शिजत ठेवायचं. तोपर्यंत मी ह्या बाजूला रवा भाजून घेते. हे आता आपण तूप टाकलंय ह्याच्यामध्ये, तर रवा घालून घेऊया. रवा आता आपण भाजून घ्यायचा. हे अशा प्रकारचं धोंडस कोकणामध्ये जेव्हा तवशी पिकलेली असतात तेव्हा असं धोंडस बनवतात. पावसाळ्यात जी काकडी लागते ती पिकवतात झाडावरच आणि त्याचं मग अशा प्रकारे धोंडस बनवतात. आणि हे रात्रीचं बनवून ठेवायचं आणि सकाळी त्याला खायचं. गावाला चुलीवर असतं त्याच्यामुळे ते अजून चांगलं होतं. चुलीवर रात्रभर ठेवतात, खाली निखारे असतात रसरशीत आणि वर झाकणावरही त्याच्या निखारे ठेवून देतात, त्याच्यामुळे ते आतल्या आत शिजून त्याला चव पण छान लागते आणि ते चांगलं होतं. आपण आता हे गॅसवर बनवणार आहोत, पण चुलीवरच्याची चव वेगळीच असते. रवा चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. गावाला जे बनवतात धोंडस ते तांदूळ भाजतात आणि त्याचा रवा बनवतात, पण इथे आता ते शक्य नाही, म्हणून मी हा आपला रोज बनवतो जाडा रवा तोच घेतला आहे. तांदळाच्या रव्याची जरा अजून चांगली चव लागते. आपण गावाला गेल्यावर सुद्धा असं चुलीवरचं धोंडस बनवून दाखवणार आहोत. त्यासाठी तुम्ही आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ती रेसिपी बघता येईल. आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही कधी गावाला गेलो की तिथल्या रेसिपी तुम्हाला लगेचच बघता येतील. आणि या व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. आता आपला रवा भाजून झाला आहे, ह्याला मी काढून घेते. आणि आपण जे काकडी ठेवली आहे शिजत या गॅसवर ठेवूया, म्हणजे ती अजून जरा लवकर होईल शिजून. चांगली शिजली पाहिजे काकडी. हे बघू शकता तुम्ही असं झालं आहे. चांगली रटमट रटमट झाली पाहिजे. जशी काकडी गूळ त्याच्यामध्ये जिरं असल्यामुळे त्याला वेगळाच वास येतो आणि वास पण छान वाटतो. हे आपलं आता शिजली आहे काकडी. आता आपण ह्याच्यामध्ये हा भाजून घेतलेला रवा ओतून घेऊया.
असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या बनणार नाहीत. आणि ह्याला आता थोडा वेळ टोपामध्ये ज्या मंद गॅसवर ठेवून द्यायचं झाकून. आता हे 2 मिनिटं झाली आहेत. हे आता तूप आपण ह्या टोपाला लावून घ्यायचं संपूर्ण. हे असं सगळीकडे तूप व्यवस्थित लावून घ्यायचं. हे अशा प्रकारे 2 मिनिटं झाली आहेत. आपण आता हे मिश्रण आहे ते ह्या टोपामध्ये काढून घेऊया. तुम्ही करताना कढईमध्ये किंवा ॲल्युमिनियमच्या टोपामध्येच करायला घ्या. स्टीलच्या भांड्यामध्ये घेतलं तर ते लागतं खाली, म्हणून स्टीलच्या भांड्यामध्ये करायला नाही घ्यायचं, ॲल्युमिनियमच्या टोपमध्येच करायला घ्यायचं. आणि हे असं चांगलं व्यवस्थित चेपून त्याला घट्ट करायचं. हे गरम असताना चांगलं त्याला चेपायचं. हात भाजतो आहे, मग ह्या वाटीने मी दाबून घेते. चांगलं घट्ट प्लेन करून घ्यायचं याला. हे अशा प्रकारे मी घट्ट एकदम चेपून त्याला प्लेन करून घेतलं आहे. ही मी हळदीची पानं घेतली आहेत, त्याची सरळ बाजू आहे ती बाजू हे त्याच्यावर अशी घालायची. अशा प्रकारे त्याला झाकून घ्यायचं हळदीच्या पानाने. त्यामुळे हळदीच्या पानांचा एवढा छान वास येतो की संपूर्ण घरभर दरवळतो त्याचा वास. आणि हळदीची पानं घालायची, नसतील तर काय हरकत नाही, पण असतील तर तुम्ही नक्की वापरा. आणि हे असं करून गॅसवर ठेवायचं आणि त्याच्यावर घट्ट झाकण मारून ठेवायचं आणि त्याला गॅस पेटवून 10 मिनिटं ठेवून द्यायचं. हे आता त्याच्यावर मी वजन ठेवलं आहे, जेणेकरून त्याच्यातली वाफ बाहेर जाणार नाही, आतल्या आत ते चांगलं शिजेल. हे अशा प्रकारे हे 10 मिनिटं ठेवायचं गॅसवर. 10 मिनिटं झाल्यावर गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यावर त्याला लगेचच कापायचं नाही, ते पूर्ण थंड झाल्यावर आपण त्याच्या व्यवस्थित वड्या पाडू शकतो. हे खरं म्हणजे असला पदार्थ हा रात्रीचाच बनवायचा असतो. रात्री त्याला व्यवस्थित चुलीवर ठेवतात आणि सकाळी कापायचा असतो. तुम्ही जर रात्रीचं बनवलं तर सकाळी त्याच्या व्यवस्थित वड्या पडू शकतात. रात्रभर ते व्यवस्थित थंड होतं आणि घट्टही होतं चांगलं. पण आता मला व्हिडिओ बनवायचा होता म्हणून मी आता हे दिवसाचं बनवते आहे. तुम्हाला बनवायचं असेल तेव्हा तुम्ही शक्यतो रात्रीचंच बनवा, म्हणजे सकाळी त्याच्या व्यवस्थित वड्या पाडून खाता येतील. चला तर आपण आता हे पूर्ण थंड झाल्यावर बघूया. चला तर आपण आता बघूया, हे थंड झालं आहे. याला आता ताटामध्ये काढून घेऊया. हे अशा प्रकारे हे चांगल्यापैकी थंड झालंय आणि चांगलं व्यवस्थित निघालं आहे सुद्धा, कुठेही चिकटलं नाही किंवा काहीच झालेलं नाही, तुटलेलं सुद्धा नाहीये. चला तर आपण याला आता कट करून घेऊया.
तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठे तुकडे त्याचे पाडू शकता. हे बघा, असं हे छानपैकी तुकडे तयार झाले आहेत, छान दिसतायत आणि तेवढे खायला सुद्धा छान लागतात. तुम्ही नक्की करून बघा. आपण आता काढून घेऊया ताटामध्ये. तर अशा प्रकारे आपले हे पारंपरिक पद्धतीने बनवलेलं धोंडस तयार झालं आहे. तुम्ही पाहू शकता त्याचे तुकडे कसे छान पडले आहेत आणि मी व्यवस्थित त्याला लावून घेतलं आहे. खाण्यासाठी सुद्धा तेवढंच चांगलं लागतं. ही रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि आवडली तर तुम्ही ही नक्की करून पहा. या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Malvanchi Kavita या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉनचे बटन दाबून ऑल वर क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला ताबडतोब मिळेल. चला तर मग भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.